अशा आपल्या फुगून टम झालेल्या आहेत करंज्या मैत्रिणींनो. आता ह्याला एक जीव होईपर्यंत आपण हलवणार आहोत. ह्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. ही पाणी आटेपर्यंत ह्याला हलवायचं आहे. बघा आता आपलं मिश्रण हे सगळं घट्ट असं आटरून आलेलं आहे मैत्रिणींनो. तर हे सगळं एकजीव झालेलं आहे. यात आता आपण विलायची, काजू, बदाम टाकणार आहोत. बघा आता आपण इथं काजू बदाम घेतलेला आहे. तर आता हे काजू बदाम आपण ह्याच्यात टाकणार आहोत. ह्याच्यात आपण विलायचीचे पूड टाकणार आहोत. ह्याला जरा थंड होऊ देणार आहोत. थंड झाल्यामुळं जरा पूर्ण असं मोकळं मोकळं फडफडीत होणार आहे हे थंड झाल्यानंतर. थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या करंज्या बनवणार आहोत. बगर बगर झाल्यामुळे आपण ह्यात जरा तुपाची धार ओतणार आहोत. आता ह्या अशा पद्धतीने आपलं सारण तयार झालेलं आहे खोबऱ्याचं. खोबरं आपण मगाशी बघितलंय, चटका देऊन घेतलेला आहे. नंतर आपण बारीक केलेला आहे जरा मिक्सरमधनं. तर आता आपण चालू केलेलं आहे करंज्या बनवायला. बघा तर मग असं अगोदर करून घेतलेलं आहे थोड्याशा तिळाच्या. आणि आता आपण ह्या खोबऱ्याच्या करणार आहोत. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमच्या करंजी रेसिपी कशी वाटते ती मैत्रिणींनो. बघा तर अशा पद्धतीनं आपण करंज्या तळून घेणार आहोत मैत्रिणींनो. कढई मोठी असल्यामुळे भरपूर करंजी ह्याच्यात बसतात. बघा ह्याला लाल कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. बघा आता ह्याला लाल कलर आलेला आहे. आपण आता हे काढणार आहोत. बघा अशा आपल्या फुगून टम झालेल्या आहेत करंज्या मैत्रिणींनो.